नमस्कार रसिक हो, ॲन ऑफ ग्रीन गेबल्स या पुस्तकातील 22वे प्रकरण आता आपण ऐकणार आहोत.
त्या दिवशी ॲनी पोस्ट ऑफिसमधून धावत घरी आली. धावत कसली, आनंदाने उडत उडत आली असे म्हटले तरी वावगे ठरणार नाही. तिच्या उत्सुक डोळ्यात आनंद मावत नव्हता. तिला पाहून मारिलाने विचारले, एवढे पळत याचे कारण काय? छे छे, मिसेस ॲलननी माझ्या नावाने हे आमंत्रणाचे पत्र पोस्टात पाठवले आहे. मिस ॲनी शर्ली, ग्रीन गॅबल्स, उद्या संध्याकाळी आमच्या घरी चहासाठी यावे. मिसेस ॲलन. मारिला, मी खूप आनंदात आहे. आयुष्यात प्रथमच मला मिस म्हणून संबोधले आहे आणि आपल्या घरी चहासाठी बोलावून माझा सन्मान केलाय. मी हे पत्र कायमचे जपून ठेवेन. मारिला तिचे पाय जरा जमिनीवर आणण्याच्या हेतूने म्हणाली, याबद्दल मिसेस ॲलन मला म्हणाली होती की रविवारच्या शाळेतील सर्व मुलांना एकदा चहासाठी बोलवणार आहे, तेव्हा तुला एकटीलाच आमंत्रण दिलेले नाही. उगाच अत्यानंदाने जास्त हरखून जाऊ नकोस. मारिलाची इच्छा ॲनीने आदर्श मुलीसारखे माफक असावे, आदराने बोलावे, अदबीने व्यक्त व्हावे, अगदी दुःखाच्या वेळी व्यक्त होताना सुद्धा या सर्व गोष्टीचे भान असायला हवे अशी होती. पण मुळात ॲनीचा स्वभावधर्म या साऱ्या अपेक्षांच्या चौकटीत बसणारा नव्हता. उगाच अग्नीकडून थंडावा आणि बर्फाकडून उबदारपणाची अपेक्षा केल्यासारखे झाले असते. तिच्या एकाकी आयुष्यात दुःखांचा अतिरेक झाला होता. त्या मानाने सुखांची चाहूल नुकतीच लागत होती.
त्याचा तिला अत्यानंद होणे गैरवाजवी समजणे चुकीचे ठरले असते. मारिलाला सुद्धा तिची अपेक्षित आदर्श मुलगी कितपत भावली असती याची शंकाच होती. ॲनीने मारिलाचे बोलणे शांतपणे ऐकून घेतले, पण मनातून थोडी नाराज झाली. तशात मॅथ्यू म्हणाले की वारा ईशान्येकडे वाहत आहे, बहुतेक उद्या पाऊस पडण्याची शक्यता आहे. ॲनी त्या रात्री दुःखी मनाने झोपी गेली. तिला वाऱ्याने झाडांच्या पडणाऱ्या पानांचा आवाज पाऊस पडत असल्यासारखा वाटू लागला होता. जवळच्या खाडीतील लाटांचा आवाज ऐकत रोज ती झोपी जात असे. आज येणाऱ्या वादळाची तर चाहूल नसेल ना, या चिंतेने ती व्याकुळ झाली.
उद्याची सकाळ कशी उजाडेल या धास्तीने उशिरा कधी डोळा लागला हे तिचे तिलाच कळले नाही आणि सकाळ झाली. मॅथ्यूचा हवामानाचा अंदाज चुकीचा निघाला. पावसाचा मागमूस दिसत नव्हता, त्यामुळे ॲनीची कळी खुलली. ॲनी मारिलाला म्हणाली, मारिला, असेच वातावरण संपूर्ण दिवसभर राहिले तर किती चांगले होईल. चहा पार्टीच्या वेळी माझ्याकडून काही चूक तर होणार नाही ना, अशी भीती वाटते मला. मी या अगोदर कधी चहापानला गेलेली नाही, पण शिष्टाचाराच्या नियमांचा मी चांगलाच अभ्यास केला आहे. माझ्याकडून कोणतीही चूक घडू नये याकडे मी विशेष लक्ष देईन. मला भीती वाटते की मी काही चुकीचे वागेन किंवा जे करायला हवे ते करायचे विसरून जाईन. असे घडू नये यासाठी तुम्हाला मी वेगळे काही करावे असे वाटत असेल तर मला सांगा.
ॲनी, तुझ्या बाबतीत अडचण अशी आहे की स्वतःबद्दल जास्त विचार करतेस. त्याऐवजी तुला मिसेस ॲलनसाठी सर्वात काय अनुकूल आणि चांगले असेल याकडे लक्ष दे. मारिलाने खरोखरच एक अमूल्य सल्ला दिला होता. तुमचे बरोबर आहे. मी स्वतःचा विचार न करण्याचा प्रयत्न करेन, ॲनीने मारिलाला आश्वस्त केले. शेवटी चहाचा कार्यक्रम काही गंभीर प्रसंग न घडता व्यवस्थितपणे पार पडला. संध्याकाळी ॲनी प्रसन्न मनस्थितीत घरी परतली. मारिला तिची वाट पाहत दारात उभी होती. ॲनी मारिलाला म्हणाली, मारिला, मी खूप मजेत वेळ घालवला. पुन्हा कधीही मला अशी संधी मिळाली नाही तरी आजच्या अनुभवातून मला माझ्या जन्माचे सार्थक झाल्यासारखे वाटते. मिसेस ॲलननी गुलाबी रंगाचा अतिशय सुंदर पोशाख घातला होता. अगदी सुंदर परीसारख्या दिसत होत्या. मला वाटते मोठी झाल्यावर मला पण एखाद्या पादरी महोदयांबरोबर लग्न करायला हरकत नाही, कारण ते माझ्या लाल केसांना फारसे नापसंत करणार नाहीत. पण त्यासाठी एखादी व्यक्ती मूलतः चांगल्या स्वभावाची असावी लागते.
त्यामुळे माझ्या बाबतीत ही गोष्ट लागू पडणे अशक्य आहे. म्हणून तो विचार सोडून द्यायला काही हरकत नाही. मी कितीही चांगले बनण्याचा प्रयत्न केला तरी ते व्यर्थ आहे. माझ्या भूमितीसारखी ही गोष्ट आहे. मिसेस ॲलन स्वभावतः चांगल्या आहेत म्हणून मला त्या आवडतात. मॅथ्यू आणि मिसेस ॲलन यांसारख्या लोकांवर प्रेम करायला वेगळे काही कारण लागत नाही, कारण ते स्वतः प्रेमळ आहेत. मिसेस लिंड सारख्या व्यक्तींवर तसेच चटकन प्रेम बसणे कठीणच आहे. त्यासाठी मुद्दाम प्रयत्न करावे लागतात. मिसेस लिंड यांचे समाजकार्य कौतुकास्पद आहे. त्यासाठी त्यांना आदर आणि मान हा दिलाच पाहिजे. पण मिसेस ॲलनसारखे प्रथमदर्शनी प्रेम वाटणे अवघड आहे. चहासाठी लॉरेटो ब्रॅडली नावाची छोटी मुलगी ती सुद्धा आली होती. ती रविवारच्या शाळेतील विद्यार्थिनी आहे. ती आणि तिची बहीण गाण्याचे कार्यक्रम करतात. आज त्यांचा व्हाईट सँड हॉटेलमध्ये शार्लोट टाउन हॉस्पिटलच्या मदतीसाठी हा कार्यक्रम आहे. तिथे येणारे अमेरिकन टुरिस्ट अशा कार्यक्रमांना मदत करतात. मी मिसेस ॲलनना माझी इथे येण्यापूर्वीची सर्व हकीकत सांगितली. तसेच ग्रीन गॅबल्समध्ये आल्यानंतरच्या पण घटना सांगितल्या. तसेच भूमितीच्या बाबतीत कच्ची असल्याची पण कबुली दिली. लहानपणी त्यांना पण भूमिती अवघड जात होती असे त्यांनी सांगितले. त्यामुळे मला थोडेसे हायसे वाटले. आत्ता मी भूमितीवर जास्त मेहनत घ्यायचे ठरवले आहे. मिसेस लिंड पण आल्या होत्या. त्यांनी आमच्या शाळेत मिस म्युरेल स्टेसी यांची शिक्षिका म्हणून नेमणूक झाल्याची बातमी सांगितली. यापूर्वी कधी ॲव्हनलीच्या शाळेत शिक्षिका नव्हत्या. त्यामुळे मिसेस लिंड नव्या नेमणुकीवर नाराज आहेत. पण मला कधी एकदा 2 आठवड्याची सुट्टी संपते आणि नवीन बाईंना भेटते असे झाले आहे.
प्रकरण 23. नवीन शिक्षिकेला भेटायला 2 आठवड्याची सुट्टी संपण्याची वाट पाहणाऱ्या ॲनीला त्यानंतरही जास्त दिवस वाट पाहावी लागणार होती.
इसेन्सऐवजी औषध घालून बनलेल्या केकच्या घटनेला एक महिना उलटला तरी अजून ॲनीच्या हातून लहान मोठ्या चुका होतच राहिल्या. एकदा डुकरांच्या बादलीत टाकण्याचे खाणे धांदरटपणे तिथे भलतीकडेच ओतले. ओढ्यावरचा लाकडी ओंडक्याचा पूल तंद्रीत ओलांडून गेली. अशा अनेक लहान सहान न मोजण्याजोग्या गोष्टी घडतच होत्या. मिसेस ॲलन यांच्याकडील चहापानानंतर आठवड्याभरात डायना बॅरीने वर्गातील निवडक मुलींना टी पार्टीसाठी आमंत्रित केले. मारेलाने ॲनीला परत परत काही हुच्चपणा न करण्याची ताकीद देऊन मगच परवानगी दिली. टी पार्टी चांगली पार पडली. खाणेपिणे आटोपल्यावर बैठे खेळ खेळून झाले. नंतर सगळ्याजणी बाहेर बागेत खेळायला गेल्या. थोड्याच वेळात त्याच त्याच खेळांचा कंटाळा आल्याने नवीन डेअरिंग नावाचा धाडसी खेळ खेळण्याचा विचार आला. अलीकडे ॲव्हनली गावातील मुलांचा तो लोकप्रिय खेळ बनला होता. यात प्रतिपक्षाला एखादे धाडसी कृत्य करण्याचे आवाहन द्यायचे आणि त्यातील यशस्वी लोकांची नोंद एका वहीत केली जात असे. याची सुरुवात कॅरी स्लोएनने रुबी गिलिसला दारातील जुन्या पुराण्या विलोच्या झाडावर जमिनीलगतच्या झाडांवर फांद्या चढण्याचे आवाहन देऊन केली. रुबी झाडावरच्या सुरवंटांची आणि नवीन ड्रेस खराब होण्याची भीती बाजूला सारून निव्वळ कॅरीला हरवण्यासाठी तयार झाली आणि जिंकली देखील. मग जोसी पायने जेन अँड्र्यूजला डाव्या पायाने लंगडी घालत बागेला प्रदक्षिणा घालण्याचे आवाहन दिले. तिने ते स्वीकारले. पण प्रदक्षिणा पूर्ण करण्याआधीच पाय जमिनीला टेकला गेला आणि तिला हार पत्करावी लागली. जोसीचा दणदणीत विजय झाल्याचे दिसत असताना ॲनीने जोसीला लाकडी फळ्यांच्या कुंपणावरून चालून दाखवायचे आवाहन दिले. त्यासाठी तोल सावरत चालण्यासाठी सराव असणे आवश्यक असते आणि जोसीने अंगभूत चपळाईने आणि जोडीला सराव यामुळे ॲनीचे हे आवाहन सहजपणे पूर्ण केले.
आणि तिने तिच्या देहबोलीतून ॲनीच्या आव्हानातील फोलपणा दाखवून दिला. बाकीच्या मुलींनी तिचे टाळ्या वाजवून कौतुक केले, कारण त्यांना ते अवघड वाटत होते. कुंपणावरून खाली उतरताना जोसीने ॲनीकडे एक कुत्सित हास्य केले. ॲनीने आपल्या वेण्या उडवल्या आणि सर्वांना उद्देशून म्हणाली, एवढ्या कमी उंचीवरून चालणे ही काही फार मोठी गोष्ट नाही. मला मेरीजविले येथील एक मुलगी माहिती आहे. ती तर छप्पराच्या टोकावरून चालत असे. घराच्या छप्परावरून कोणी चालत असेल यावर माझा विश्वास नाही. आणि तू सांगतेस तशी कोणी मुलगी असलीच तरी तू हे धाडस करू शकणार नाहीस. मी धाडस करू शकणार नाही? ॲनी चिडून मोठ्या आवाजात म्हणाली. तर मी तुला आव्हान देते की बॅरींच्या किचनच्या छतावरील सर्वात उंचावरच्या आडव्या खांबावरून चालून दाखव, जोसी उद्धटपणे म्हणाली. ॲनीचा चेहरा उतरला होता, पण तिने जोसीचे आवाहन स्वीकारले आणि ती किचनच्या भिंतीला टेकलेल्या शिडीजवळ निघाली. सर्व मुली आश्चर्यचकित झाल्या. ॲनी, तू वरती चढणार नाहीस. वरून पडशील तर जीवाशी गाठ आहे. तू जोसीचे बोलणे मनावर घेऊ नकोस. इतके धोकादायक आव्हान देणे चुकीचे आहे, डायना म्हणाली. मला ते स्वीकारलेच पाहिजे. माझा आत्मसन्मान पणाला लागला आहे. मी छतावरील आडव्या खांबावरून चालणार हे मात्र नक्की. दुर्दैवाने खाली पडून जीव गेला तरी बेहत्तर. डायना, तू काळजी करू नकोस. माझे काही बरे वाईट झाले तर आठवण म्हणून माझी मोत्यांची अंगठी तू घ्यावीस अशी माझी इच्छा आहे.
ॲनी शिडीवरून छतावर गेली. सर्वजणी चिडीचूप झाल्या. ॲनी स्वतःचा तोल सावरत त्या धोकादायक ठिकाणी उभी राहिली आणि त्यावरून पुढे चालू लागली. तिला अस्पष्ट जाणीव झाली की ती सर्वात उंचावर उभी आहे आणि इतर वेळी कामी येणाऱ्या तिच्या कल्पनाशक्तीचा इथे काहीही उपयोग होणार नाही. तरी पण ती पुढे जात राहिली. अचानक तिची पावले अडखळली आणि तिचा तोल जाऊन धडपडून खाली पडली. उत्तरच्या छप्परावरून घसरत छपराच्या कडेपर्यंत आली आणि काही काळाच्या आतच व्हर्जिनियाच्या वेलीमध्ये ती अडकून धपकन जमिनीवर कोसळली. घोळक्यातील मुलींनी एकदम किंकाळी फोडली आणि सर्वजणी तिकडच्या बाजूला धावल्या. नशीब, ती ज्या बाजूला घसरून पडली होती ती पोर्चची बाजू होती, त्यामुळे तिकडे छताची उंची कमी झालेली होती. ॲनी, ॲनी उठ, काहीतरी बोल ॲनी, ॲनी, ॲनी तुला काय होतंय? तुला ऐकू येते का? हम्म हम्म असा अस्पष्ट ॲनीच्या तोंडून आवाज सर्वांनी ऐकला आणि सर्वांना हायसे वाटले. विशेषतः जोसीला बहुतेक ॲनी जिवंत नसावी असे वाटू लागले. या सर्व गोंधळाचा आवाज ऐकून मिसेस बॅरी तिकडे धावत आल्या आणि थोडी हालचाल करण्याचा प्रयत्न करणार तोच तीक्ष्ण वेदनेने मोठ्याने ओरडली. मिसेस बॅरींनी ॲनीला काय झाले म्हणून विचारले. ॲनीने आपला पाय बहुधा घोटा दुखावल्याचे सांगितले. डायनाने तोपर्यंत तिच्या वडिलांना बोलावून आणले. त्यांनी उचलून तिला बसते केले. वरून पडल्याने अंगभर खरचटले होते, पण पाय मात्र जमिनीवर टेकवण्याच्या परिस्थितीत अजिबात नव्हता. शेवटी तिला उचलून घरी नेण्याचे मिस्टर बॅरींनी ठरवले.
दुपारच्या वेळी मारीला बागेतील सफरचंदे काढत होती. तिला दूरवरून मिस्टर बॅरी तिकडे येताना दिसले. सोबत मिसेस बॅरी पण होत्या. मागे सर्व मुलींची फलटण होती. मिस्टर बॅरी ॲनीला हातात उचलून आणताना पाहून मारिलाची भीतीने गाळण उडाली आणि त्या क्षणी तिला ॲनीचे तिच्या हृदयात काय स्थान आहे याची जाणीव झाली. तिने स्वतःशी कबूल केले की ॲनी तिला फार म्हणजे फारच आवडते. ती धावतच पुढे झाली. मिस्टर बॅरी, तिला काय झालंय? मारिलाने कापऱ्या आवाजात विचारले. तिचा चेहरा पांढरा पडला होता. अंग थरथरत होते. स्वतःला अत्यंत खंबीर, समंजस समजणाऱ्या मारीला आज हवालदिल झाली होती. थोडे डोके वर करत ॲनीने उत्तर दिले, मारीला, घाबरून जाऊ नका. मी छतावरून चालताना तोल जाऊन खाली पडले. बहुतेक माझा घोटा मुरगळला असेल, पण मानबीन मोडली नाही याचे समाधान मानूया. मी तुला त्या पार्टीला जाऊ दिल्यावर तू तिथे जाऊन काहीतरी करशीलच हे मला ठाऊक असायला हवे होते. मारीला स्वतःवरच रागावली. तरी सुद्धा ॲनी बोलण्याच्या परिस्थितीत आहे हे पाहून तिला थोडासा दिलासा मिळाला. मिस्टर बॅरी, कृपया तिला इथे सोफ्यावर झोपवावे. अरे देवा, हे तर बेशुद्ध झाले की काय? हे मात्र खरे होते. ॲनी खरोखरच बेशुद्ध झाली होती. मॅथ्यू निरोप मिळताच घाईघाईने घरी आले आणि लगेच डॉक्टरांना बोलवायला निघून गेले. डॉक्टरांनी नीट तपासल्यावर समजले की घोटा नुसता मुरगळला नव्हता, तर तिथले हाड देखील मोडले होते. ॲनीला तिच्या खोलीत नेऊन डॉक्टरांनी योग्य ती औषध योजना करून निरोप घेतला. जाताना निदान 1.5-2 महिने घराबाहेर पडायला बंदी असल्याचे सांगितले. रात्री मारीला ॲनीच्या खोलीत जेव्हा ॲनी निपचित पडली होती, मारिलाला पाहिल्यावर तिने विचारले, मारिला, तुम्हाला माझ्याबद्दल वाईट वाटत असेल ना?
दिव्याची वात थोडी मोठी करत मारीला म्हणाली, ही तुझीच सर्व चूक होती म्हणून तुम्हाला माझ्याबद्दल जास्त वाईट वाटायला हवे, कारण माझाच दोष होता या भावनेने मला जास्त वाईट वाटते. जर दुसरे कोणी यासाठी जबाबदार असते ना, तर त्याचा इतका त्रास वाटला नसता. पण मारीला, माझ्या जागी तुम्ही असता तर तुम्ही काय केले असते? तुम्ही छतावर चढून आडव्या खांबावरून चालत गेला असता? ॲनीने विचारले. मी ठामपणे जमिनीवर उभी राहिले असते आणि ज्यांना दिव्य करायचे आहे त्यांना खुशाल करा असे सांगितले असते. ॲनीने खोल निश्वास टाकला आणि म्हणाली, तुमच्याकडे मनाची ताकद आहे, तशी माझ्याकडे नाही. मला जोशीची हेटाळणी सहन नाही झाली. तिने आयुष्यभर मला कमी लेखले असते. आज जरी छतावरून पडून माझे हाड मोडले असले तरीही मी आव्हान स्वीकारले आणि जीवावर उदार होऊन अर्ध्याहून जास्त अंतर पूर्ण पण केले. हे लखलखीत सत्य कोणालाही नाकारता येणार नाही. यामुळे झाली एवढी शिक्षा माझ्यासाठी पुरेशी आहे. म्हणून तुम्ही माझ्यावर रागावू नका. बेशुद्ध पडण्याचा अनुभव फारसा चांगला नव्हता आणि डॉक्टरांनी घोट्याला प्लास्टर घालताना खूप वेदना झाल्या. आता 1.5 महिना शाळेला जाता येणार नाही. मला तर नवीन बाईंना कधी एकदा भेटते असे झाले. मी शाळेत जायला लागेल तोपर्यंत त्या शाळेत जुन्या होतील. वर्गातील सर्वांचा गील अभ्यास पण पुढे जाईल. मी बिचारी आपल्या चुकीची शिक्षा भोगत इथेच पडून राहणार. पण तुम्ही जर माझ्यावर राग धरला नाही ना, तर मला या परिस्थितीला सामोरे जाण्यासाठी धैर्य मिळेल. नाही, माझा तुझ्यावर काहीही राग नाही. तू छतावरून पडलीस हे तुझे दुर्दैवच आहे. त्यांचा त्रास तू सहन करतच आहेस. असो, आता जेवण आणले ते करून औषधे घेऊन तू झोपी जा. नक्कीच मी तुमच्या सांगण्याप्रमाणे वागेन. हा रिकामीपणाचा वेळ माझ्या कल्पनाशक्तीच्या सहाय्याने अधिक सुसह्य कसा होईल असा प्रयत्न मी नक्कीच करेन.
पुढचा 7 आठवड्यांचा कंटाळवाणा काळ ॲनीच्या कल्पनाशक्तीच्या सोबतीला चौकशीसाठी येणाऱ्या लहान मोठ्या मंडळींची उपस्थितीमुळे बघता बघता संपत आला. रोज कोणी ना कोणी शाळेतील मुली संध्याकाळी यायच्या. येताना एखादे फूल, पेन्सिल अथवा पुस्तक घेऊन येत. शिवाय वर्गातील गमती जमती ऐकण्यात ॲनीचा वेळ मजेत जात असे. ज्या दिवशी ॲनीने खोलीच्या बाहेर पाऊल टाकले त्या दिवशी ती मारिलाला म्हणाली, कितीतरी लोक माझ्या चौकशीसाठी येऊन गेले. अगदी सुपरिंटेंडंट बेल मला भेटायला आले आणि ते खरोखरच खूप चांगले आहेत. मिसेस ॲलन तर अनेक वेळा भेटून गेल्या. त्या कधीही समोरच्या माणसाला त्याच्या चुकांसाठी बोल लावत नाहीत. पण या उलट मिसेस लिंड नेहमीच समोरच्या माणसाला चुकांची जाणीव करून देतात. जोसी जेव्हा मला भेटायला आली तेव्हा मी तिचे मैत्रीपूर्वक स्वागत केले. तिला वाईट वाटत होते की तिने माझ्यासमोर आव्हान उभे केले आणि नको ते धाडस करण्यासाठी मला प्रवृत्त केले. जर का माझे बरे वाईट झाले असते तर आयुष्यभर तिला त्याचे ओझे वाहावे लागले असते. डायना तर माझी जीवाभावाची मैत्रीण. डायना सांगत होती, नवीन शिक्षिका रंगाने गोऱ्या पान आहेत. त्यांचे केस कुरळे आणि डोळे आकर्षक आहेत. बोलायला खूप छान आहेत. त्यांचे ड्रेस अगदी फॅशनेबल असतात. त्यांनी एक छोटे नाटुकले बसवले. त्या सकाळ संध्याकाळ मुलांकडून व्यायामही करून घेतात. निसर्ग वाचनासाठी जंगलात घेऊन जातात आणि झाडे, पाने, फुले, पक्षी यांची माहिती करून देतात. मिसेस लिंड यांच्या मते अशी शिकवण्याची पद्धत त्यांनी कधी ऐकली नव्हती. मला त्यांची पद्धत खूप आवडली. कधी एकदा मला शाळेत जायला मिळते असे झाले. मला वाटते मिस स्टेसी स्वभावाने खूप चांगल्या असाव्यात. हे सर्व ऐकून मारेला म्हणाली, ॲनी, एक गोष्ट मात्र स्पष्ट दिसते आणि ती म्हणजे बॅरीच्या छतावरून पडल्यामुळे तुझ्या जिभेला अजिबात दुखापत झाली.